नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी गणित धडा पहिला भूमितीतील मूलभूत संबोध पाहणार आहोत. तर यातील आपण सराव संच पहिला सोडवणार आहोत. तर त्या अगोदर मुलांनो, तुम्हाला यातील काही संकल्पना समजून घेणे आवश्यक आहे. त्यावरूनच तुम्हाला हे उदाहरण संग्रह सोडवता येईल. एकदा की त्या संकल्पना तुम्हाला कळाल्या की तुम्हाला हे उदाहरण संग्रह सोडवणं अवघड जाण्याऐवजी मज्जा येणार आहे आणि तुम्हाला खूपच सोपं उदाहरण संग्रह वाटणार आहे हे. तर चला मुलांनो, अगोदर त्या संकल्पना काय आहेत ते पाहूया. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा पूर्ण पहिला धडा समजून जाणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. तर चला मुलांनो, सुरुवात करूयात. तर भूमितीतील मूलभूत संबोधमध्ये पहिल्यांदा संकल्पना आहे ती म्हणजे बिंदू. तर बिंदू म्हणजे काय, तर एक टिपका. तर आपण काढलेला एक टिपका याला बिंदू म्हणतात. त्याला इंग्रजी अक्षराने नावही देतात आणि ते वाचताना बिंदू ए, बिंदू बी, बिंदू सी, बिंदू टी असं वाचतात. कोणत्याही इंग्रजी अक्षराने आपण बिंदूचं नाव लिहू शकतो आणि ते वाचताना पहिल्यांदा बिंदू म्हणायचं आहे, नंतर ते इंग्रजी अक्षर म्हणायचं आहे. तर पहा मुलांनो, एका बिंदूतून अनेक रेषा काढता येतात आणि या एका आणि मुलांनो, दोनपेक्षा अधिक जर रेषा एकाच बिंदूतून छेदत असतील तर त्या रेषांना एक संपाती रेषा म्हणतात. म्हणजे या सर्व रेषा एका बिंदूत छेदत आहेत तर या सर्व रेषांना एक संपाती रेषा म्हणतात. आणि या बिंदूला, ज्या बिंदूतून या सर्व रेषा छेदत आहेत त्या रेषांना त्या बिंदूला संपात बिंदू म्हणतात. लक्षात ठेवा मुलांनो, संपात बिंदू आणि एक संपाती रेषा. हेही लक्षात ठेवा मुलांनो की दोन भिन्न बिंदूतून जाणारी एकच आपण रेषा काढू शकतो. दोन भिन्न बिंदूतून एकच रेषा आपण काढू शकतो. एका सरळ रेषेत असणाऱ्या बिंदूंना एक रेषीय बिंदू म्हणतात. तर असं भिन्न असणाऱ्या बिंदूंना जे एक रेषेत नाही त्या बिंदूंना नैकरेषीय बिंदू असे म्हणतात. तर चला मुलांनो, आपण आता रेषाखंड पाहूयात. तर रेषाखंड हा दोन बिंदूंच्या मध्ये असतो. तर पहा मुलांनो, रेषाखंड हा मर्यादित असतो आणि हे दोन बिंदू त्याचे अंत्यबिंदू असतात. तर रेषाखंडाला वाचताना आपल्याला लिहिताना आणि वाचताना रेख AB असं लिहायचं आहे. तर याचं नाव AB, रेख AB असं लिहायचं आहे.
पुढे रेषा, तर रेषा ही अमर्यादित असते मुलांनो. पहा, हा इथपर्यंत रेषाखंड झाला, पण इकडे वाढत जाणे म्हणजे त्याला जर रेषेला बाण जर असले तर ती म्हणजे ती रेषा वाढत जाते. म्हणजे ही रेषा इकडेही आणि इकडेही कुठपर्यंतही वाढत जाते, दोन्ही बाजूंनी ही रेषा वाढते. तर या रेषेला म्हणतात, याला रेषा म्हणतात. तर मुलांनो, रेषा इंग्रजी अक्षराने L असंही दाखवली जाते आणि PQ या दोन बिंदूंच्या सहाऱ्यानेही आपण दाखवू शकतो. तर या रेषेला रेषा L किंवा रेषा PQ किंवा QP असंही म्हणतात. तर मुलांनो, रेषा आणि रेषाखंड यातला फरक हा एकच आहे. रेषा जी आहे ती अमर्यादित आहे आणि ती वाढत जाते आणि रेषाखंड ही दोन बिंदूंच्या मध्ये असते, म्हणजे मर्यादित असते. चौथी संकल्पना आहे किरण. तर पहा मुलांनो, किरण हा रेषाखंड आणि रेषा याचा मिळून भाग आहे. म्हणजे पहा, या किरणमध्ये हा तर झाला रेषाखंड आणि एक साईड जी असते ती रेषेसारखी असते, म्हणजे एक साईड ही अमर्यादित असते आणि एक साईड मर्यादित असते. म्हणजे या बिंदूपासून हा किरण सुरुवात होते आणि तो पुढे अमर्यादित असतो, परंतु या बिंदूच्या इकडे हा मर्यादित असतो, या बिंदूपर्यंत मर्यादित असतो आणि या बिंदूच्या जिकडे आपल्याला बाण दाखवला आहे तिकडे अमर्यादित असतो. याला आपण किरण म्हणतात. तर पहा मुलांनो, या बिंदूला आरंभ बिंदू म्हणतात. किरण आणि किरण लिहिताना, किरणचं नाव लिहिताना किरण PQ असं लिहायचं आहे. लक्षात ठेवा मुलांनो, किरण PQ चे वाचन करत असताना QP असं आपण वाचन करू शकत नाहीत, म्हणजे याचं वाचन फक्त PQ असंच होणार, कारण बाण इकडल्या साईडला आहे, तर आपण PQ असंच वाचन करू शकतो, QP असं वाचन करू शकत नाही. पाचवी संकल्पना प्रतल. तर सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत प्रतल म्हणतात. म्हणजे जमीन, सपाट जमीन असते, आपल्या घरी फरशी असते, त्याला असं प्रतल म्हणतात. तर प्रतलही अमर्यादित असते. हे अमर्यादित आहे म्हणून इथं बाण दाखवले आहेत. तर या प्रतलाचं नाव H आहे. तर समांतर रेषा एका प्रतलात असलेल्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. तर पहा मुलांनो, या रेषा कितीही वाढत गेल्या, इकडं दोन्हीही रेषा वाढल्या दोन्ही बाजूंनी, तर एकमेकींना टच करत नाहीत, छेदत नाहीत. या रेषांना आपण समांतर रेषा असं म्हणतो. इथे पहा मुलांनो, तीन उदाहरणे आहेत समांतर रेषांची. तर आपल्याला सांगायचं आहे की त्या या समांतर रेषा आहेत की नाही. तर पहा मुलांनो, इथं या रेषा एकमेकींना या बिंदूत छेदत आहेत, म्हणजे ही समांतर रेषा नाही. समांतर रेषा कोणती असते? ज्या दोन रेषा एकमेकींना छेदत नाहीत त्या एकमेकींच्या समांतर रेषा असतात. तर ही समांतर रेषा नाही. तर पहा मुलांनो, इथं या दोन कितीही वाढवल्या, अशा कितीही वाढवत गेलो आपण तर या एकमेकींना छेदणार नाहीत, तर ही रेषा समांतर रेषा आहेत. आणि इथे पहा मुलांनो, या इथं छेदत आता तर छेदत नाहीत, पण या आपण आता अशा वाढवल्या तर या एकमेकींना छेदतात, म्हणजे या समांतर रेषा नाहीत. चला मुलांनो, तर तुम्हाला बिंदू, समांतर रेषा, रेषा, रेषाखंड सर्व कळालं असेल. तर आता सराव संच सोडवायला खूपच मज्जा येणार आहे आणि खूपच सोपं जाणार आहे. तर चला मुलांनो, सराव संचास सुरुवात करूयात. तर सराव संच पहिला, शेजारील आकृतीवरून नावे लिहा. तर ही आकृती पाहायची आहे आणि यावरून नावे लिहायची आहेत. तर एक रेषीय बिंदू. तर पहा मुलांनो, आपण एक रेषीय बिंदू लिहायचे आहेत या आकृतीतले. तर एका सरळ रेषेत असलेल्या बिंदूंना एकरेषीय बिंदू म्हणतात. तर ते बिंदू दोनपेक्षा जास्त असले पाहिजेत. तर इथं एक रेषीय बिंदू किती आहे, कुठे आहे? तर बिंदू यम, बिंदू क्यू, बिंदू टी हे तीन बिंदू एकरेषीय आहेत. तर या आकृतीत बिंदू यम, बिंदू ओ आणि बिंदू टी हे एकरेषीय आहेत. तर उत्तरात आपल्याला लिहायचं आहे एक नंबर टाकून बिंदू यम, बिंदू ओ, बिंदू टी. आणि दुसरं म्हणजे इथेही तीन बिंदू एका सरळ रेषेत आहेत, तर हेही एक रेषीय बिंदू आहेत. तर बिंदू आर, बिंदू ओ आणि बिंदू एन. तर मी जसं लिहिलं आहे मुलांनो तसंच तुम्हालाही लिहायचं आहे. दुसऱ्या नंबरला आपल्याला किरण लिहायला सांगितले आहे. तर मुलांनो, किरण म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका आरंभ बिंदूतून गेलेली रेषा. तर त्या इथं हे सर्व किरण आहेत, त्यांचा आरंभ बिंदू सर्व किरणांचा आरंभ बिंदू हा ओ आहे. तर मुलांनो, तुम्हाला आरंभ बिंदूपासून आरंभ बिंदूचं पहिल्यांदा नाव लिहायचं असतं किरण लिहिताना. तर मुलांनो, दुसऱ्या प्रश्नाचं म्हणजे किरणची नावे आपण लिहायची आहेत. तर किरणचं नाव लिहिताना पहिल्यांदा किरण असं लिहायचं असतं आणि नंतर नाव लिहायचं असतं. तर किरण OT.
तर किरण OT, OM, ON, OR, OS, OP असे आपण नाव लिहायचे आहेत. पण मुलांनो, नाव लिहित असताना ध्यान करून तुम्हाला पहिल्यांदा किरण हे नाव लिहिणं गरजेचं आहे. तर पुढे सांगितलं आहे किरण झाल्यानंतर रेषाखंड, म्हणजे रेषाखंड म्हणजे दोन बिंदूंच्या मधली रेषा. तर रेषाखंड लिहिताना आपल्याला पहिल्यांदा लिहिणं गरजेचं आहे रेख. रेख इथं पहा MO, दुसरं रेख OT आणि रेख. तर पहा मुलांनो, या आकृतीत एकूण 8 रेषाखंड आहेत. तर त्यांची नावे मी इथं लिहिली आहेत. MO, OT, MT हा पूर्ण एक, RN हा पूर्ण एक, OP हा एक, OS, OR आणि ON असे हे रेषाखंड आहेत. तर आपल्याला आता रेषा लिहिणं बाकी आहे, तर आपण रेषा लिहूयात. तर इथे रेषा म्हणजे दोन्हीकडे अमर्यादित असलेल्या. तर इथं रेष, आणि पहा मुलांनो लक्षात ठेवा, रेषेचं नाव लिहित असताना आपल्याला रेषा हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा रेषा लिहायचा आहे आणि मग तिचं नाव लिहायचं आहे. तर रेषा MT आणि रेषा RN या दोनच रेषा आहेत या आकृतीत, RN, MT आणि RN. तर पहा मुलांनो, तुम्हाला इथं रेषा दोनच दिलेल्या आहेत या आकृतीत, MT RN. तर पहा मुलांनो, तुम्हाला हे बिंदू लिहित असताना बिंदू हा शब्द महत्त्वाचा आहे. बिंदूचं नाव लिहित असताना त्या नावा अगोदर बिंदू लिहिणं गरजेचं आहे. किरण लिहित असताना नावा अगोदर किरण लिहिणं बरोबर आहे. तुम्ही OP जर असंच लिहिलास तर ते तुम्हाला मार्क मिळणार नाहीत. तुम्हाला किरण लिहित असताना किरण OT असं लिहिणं गरजेचं आहे. फक्त OT लिहून चालणार नाही. इथं रेषाखंडाचं नाव लिहित असताना तुम्हाला रेख हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. रेख MO असंच लिहायचं आहे आणि रेषेचं नाव लिहित असताना रेषा MT असंच लिहायचं आहे. प्रश्न दुसरा सांगितला आहे, शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. तर पहा मुलांनो, रेषेची नावे लिहिताना आपल्याला पहिल्यांदा रेषा हा शब्द लिहायचा आहे. तर रेषा इथं L आहे पहा, तर या अगोदर L ने दाखवूयात. तर इथं पहिल्यांदा L लिहिलं, रेषा L. आणखीन काय नावे होऊ शकते त्या, तर रेषा AB होऊ शकतं, AB, रेषा BC, रेषा CD, रेषा AD, AD, रेषा AC, रेषा BD. तर अशी वेगवेगळी नावे होतात. तर पहा मुलांनो, तुम्हाला असे जर प्रश्न परीक्षेत आले तर प्रश्न किती मार्काला आहे त्यावरून तेवढे तुम्ही रेषेची नावे लिहायची आहेत. जसं प्रश्न 1 मार्काला असेल तर 2 ते 4 तुम्ही लिहिलात रेषेची नावे तरीही तुम्हाला तिथं मार्क मिळणार आहेत. सर्व नावे लिहिण्याची गरज नाही. प्रश्न तिसरा, जोड्या लावा. तर पहा मुलांनो, एकीकडे आपल्याला आकृत्या दिलेल्या आहेत आणि एकीकडे त्यांची नावे दिलेली आहेत. तर आकृती आणि त्याच्या नावाची आपल्याला जोडी लावायची आहे. तर इथे पहिल्यांदा आपल्याला रेषेची आकृती दिलेली आहे. तर इथं सीला आपली पहिली जोडी लागणार आहे. दुसऱ्यांदा हा आहे रेषाखंड, तर डी, हे आहे आपलं प्रतल, तर बी आणि हा आहे आपला किरण, तर याची जोड लागणार आहे ए सोबत. इथे पहा मुलांनो, प्रश्न चौथा, खालील आकृतीचे निरीक्षण करा, त्यातील समांतर रेषा, एक संपाती रेषा व संपात बिंदू यांची नावे लिहा. तर आपण या सगळ्या संकल्पना पाहिलेल्या आहेत, समांतर रेषा, एक संपाती रेषा, संपात बिंदू. तर आपल्याला हे लिहिणं खूप सोपं जाणार आहे. तर पहिल्यांदा समांतर रेषा, समांतर रेषा. तर पहा मुलांनो, ह्या तीन रेषा एकमेकींना कुठेही छेदणार नाहीत. अशा या वाढवत गेल्या तिन्ही रेषा तर तिन्ही एकमेकींना छेदणार नाहीत. तर या रेषांची नावे काय आहेत? रेषा बी, रेषा यम आणि रेषा क्यू. या तिन्हीची जोडी झाली एक समांतर रेषांची. आणि दुसरं पहा मुलांनो, रेषा ए आणि रेषा पी. रेषा ही पहा ए आणि ही रेषा पी, या दोन्हीही वाढवल्या तर एकमेकींना छेदणार नाहीत. तर पहा मुलांनो, तुम्हाला असं 1 नंबर 2 नंबर टाकून लिहायचं आहे. तर पहिल्या समांतर एकमेकींना त्या लिहायच्या आहेत आणि नंतर खाली ज्या दोन आहेत त्या लिहायच्या आहेत. या एकच, या तुम्ही एकापुढे एक या झाल्यानंतर लगेच या लिहू नका, कारण कळणार नाही की कोणत्या रेषा कोणाला समांतर आहेत. 1 नंबर 2 नंबर असं टाकून लिहा. या झाल्या समांतर रेषा. आता एक संपाती रेषा, तर एक संपाती रेषा आपण पाहिला आहे मुलांनो, एकाच बिंदूत छेदणाऱ्या रेषांना एक संपाती रेषा म्हणतात. तर इथं रेषा ए, रेषा बी, रेषा सी आणि ही रेषा ए सी या एक संपाती रेषा आहेत. तर रेषा ए, बी, सी आणि AC आणि दुसरे आणखीन एक या बिंदूत रेषा पी, रेषा क्यू आणि रेषा CD या छेदतात. तर 2 नंबर टाकून आपल्याला ह्याही बिंदूत छेदणाऱ्या रेषांची नावे लिहायची आहेत. तर संपात बिंदू म्हणजे काय, ज्या बिंदूत रेषा छेदतात. तर बिंदू ए आणि बिंदू डी हे दोनच आहेत. तर पहा मुलांनो, इथे आपला सराव संच 1 संपला. आणि जर तुम्हाला यामध्ये काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तुमच्या वर्गातील सर्व उदाहरण संग्रह आपण या चॅनलवर टाकणार आहोत, तर नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.